नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि सर्वात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आत्ताच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तुम्हाला जर ते डाउनलोड करायचं असेल तर त्या ॲप डाउनलोड करण्यासाठीची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट पिन कमेंट असते त्यामध्ये देण्यात आलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲप बाबत. आता मला तुम्हाला दुसरी माहिती द्यायची आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन बाबत. उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह सेशन असतं. बुधवारचं जे लाईव्ह सेशन असणार आहे, बुधवार म्हणजेच नऊ जुलै दोन हजार पंचवीसचं, तर ते लाईव्ह मार्केट सेशन मात्र सर्वांसाठी असेल. सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं. आणि आजच्या सेशनमध्ये मी चालू आठवड्यासाठीचं ॲस्ट्रो मार्केट अपडेट दिलेले आहे. तुम्ही जर आजचं सेशन अटेंड केलं नसेल तर आजचं ॲस्ट्रो मार्केट अपडेट तुम्हाला त्या लाईव्ह सेशनच्या रेकॉर्डिंगमध्ये बघता येतील. ज्या लिंकनं आपण सेशन अटेंड करण्यासाठी जी लिंक आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपवर दिलेली होती त्या ग्रुप त्या लिंकवरच जर तुम्ही परत क्लिक केलं तर तुम्हाला त्याचं रेकॉर्डिंग बघता येतं आणि तिथे तुम्हाला ते ॲस्ट्रो मार्केट अपडेट्स मिळू शकतील. तर हे झालं आपल्याला लाईव्ह मार्केट सेशन विषयी. जाता जाता मला हे पण सांगायचं आहे की हे सेशन जे असतं ह्याची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. नऊ वाजता सेशन चालू होतं, साडेदहा पर्यंत असतं, ज्यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये आपण विश्लेषण करत असतो निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचं. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्याची उत्तरं दिली जातात. अशा पद्धतीनं हे सेशन चालतं. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना उद्या सेशन असेल, परवाचं सेशन सर्वांसाठी असेल. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटची माहिती बघूया ती म्हणजे आत्मा कोर्स विषयी. आपला ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स यावर आधारित मार्केटचं विश्लेषण करणारा एक नवीन कोर्स आपण आता लॉन्च केलेला आहे आणि याच्यामध्ये आपण पहिलीच बॅच असल्यामुळे अतिशय उत्तम अशा ऑफर दिलेल्या आहेत आणि त्याच्यासकट जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर त्याच्यासाठीची जी अंतिम तारीख आहे ती दहा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही त्याच्यासाठी ॲडमिशन घेऊ शकता. आत्ता जसं सांगितलं, अतिशय उत्तम अशा ऑफर दिलेल्या आहेत. पुढच्या बॅचपासून ह्या ऑफर असणार नाहीत. ॲडमिशन तुम्ही कधीही घेऊ शकता, पण पहिल्या बॅचला आपल्याला अतिशय उत्तम अशा ऑफर्स आहेत. तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने असा तुम्ही ई एम आय करता येईल. जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड नसेल तर फी भरण्यासाठी तुम्हाला तीन हप्त्याची सुविधा ॲपमध्येच उपलब्ध करून दिलेली आहे. जर समजा तुम्हाला काही अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि तो WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरवर पाठवा, तुम्हाला सर्व माहिती पाठवली जाईल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला हा जो लेवल, ह्या ज्या लेवल्स दाखवलेल्या होत्या ह्या लेवल रेझिस्टन्स झोन म्हणून दाखवलेल्या होत्या. मात्र हे पण सांगितलेलं होतं की जाणार मार्केट वर आहे. वर कसं जाईल? दोन पद्धतीनं जाऊ शकतं. इथे जिथे क्लोजिंग झालं होतं तिथून डायरेक्ट वर जाऊ शकतं किंवा आधी खाली येईल आणि त्यानंतर मग वर जाईल, बरोबर. तर अशा दोन्ही शंका मी सांग दोन्ही शक्यता मी सांगितलेल्या होत्या. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की कधी कधी मी काय सांगतो की पहिल्यांदा डायरेक्ट वर जाईल. आता ह्या वेळेला काय सांगितलं होतं, कदाचित डायरेक्ट जाईल, कदाचित खाली येऊन जाईल. आता इथे तुम्हाला थोडंसं त्या शब्दातला अर्थ लक्षात घेतला पाहिजे आणि इथे तुम्ही बघितलं तर तुमच्या काय लक्षात येईल, पहिल्यांदा खाली आलं. आज लाईव्ह मार्केट सेशन होतं, मी लेवल दिलेल्या होत्या. लेवल तिथे आता देताना काय होतं, थोडंसं आपण गडबडीत हे करतो, त्यामुळे पंचवीस हजार चारशेची लेवल दिलेली होती, पंचवीस हजार चारशेची, आणि खालची लेवल सुद्धा पंचवीस हजार तीनशे साठची दिलेली होती. एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन केल्यावर थोडंसं पाच पाच पॉईंट वर आहेत, पण अर्थात काही हरकत नाही. अजूनही आपल्याला काय झालंय हे जे आहे आपल्याला ते आज तिथे लेवलला टच झालं, या लेवलपर्यंत टच झालं, पण ॲक्च्युली पुन्हा एकदा टच होणं ही लेवल आवश्यक होतं. जर किंमत खरोखरच खाली येणार आहे तर आणखीन एकदा टच होणं आवश्यक होतं, मात्र ते झालेलं नाहीये, बरोबर. तर काय होऊ शकतं, कुठपर्यंत जाऊ शकतं, जाणार वरच्या दिशेनंच आहे, बरोबर. आत्ता सुरुवातीला एकदा तरी पंचवीस हजार पाचशेची लेवल टच होणार आहे असं माझं विश्लेषण आहे. हे शंभर टक्के चुकीचं देखील ठरू शकतं, पण मला काय वाटतंय, मला असं वाटतंय की इथून जी आता तेजी चालू झाली आहे, भले थोडंसं खाली काय येईल, पण जाताना एकदा तरी पंचवीस हजार पाचशे किंवा वर गेलं तर आणखीन सुद्धा वर जाऊ शकतं पंचवीस हजार सहाशे पर्यंत, ह्या एरियामध्ये एकदा तरी जाऊ शकतं.
आता काय झालं, आज तुम्ही बघितलं तर हा सपोर्ट झोन होता, बरोबर. ह्या एरियामध्ये काय होतोय, सपोर्ट घेतला जातोय, हा रेझिस्टन्स झोन होता. आज साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली आणि लाईव्ह मार्केट सेशनमध्ये मी एक गोष्ट सांगितलेली आहे तिसऱ्या कॅन्डल विषयी. आजचं लाईव्ह सेशन बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की तिसऱ्या कॅन्डलवरनं आपण साधारणपणे ओळखू शकतो, पहिल्या कॅन्डलवरनं ओळखू शकतो की आपल्याला मार्केटमध्ये साईडवेज मुवमेंट कधी होणार. तर आज त्या पद्धतीनं साईडवेज मुवमेंट झाली. आता काय व्हायला पाहिजे आपल्याला, एक तर वरच्या दिशेनं जायला पाहिजे किंवा ही लेवल ब्रेक करून खाली तरी जायला पाहिजे. काहीतरी एक गोष्ट होणं आवश्यक आहे, तोपर्यंत आपल्याला मोठी मुवमेंट बघायला नाही मिळणार. खाली आलं तर काय होईल, इथून कुठून तरी युटर्नच घेणार, म्हणजे वर न जाता पंचवीस पाचशेला टच न करता जर कुठूनही खाली आलं, बरोबर, तर काय होईल, ह्या लेवलला टच करून पुन्हा एकदा वर जाण्याचा प्रयत्न होणार, बरोबर. तर त्यामुळे जेव्हा असा युटर्न होईल त्यानंतर, म्हणजे नुसतं खाली येतंय म्हणजे आपल्याला तेजी नाही करायची आहे, खाली येऊन युटर्न घेऊन वर जायला लागल्यानंतर तेजी करायची आणि मग आपल्याला पंचवीस हजार पाचशेचं टार्गेट ठेवायचं आहे. कदाचित काय होईल, उद्या ओपनिंगलाच इथनं वर जाऊन टच करेल, कारण आज एकदा म्हणजे ओपनिंगला एकदा, नंतर आणखीन एकदा, नंतर परत एकदा, असं बऱ्याच वेळेला खाली येण्याचा प्रयत्न झालाय. अर्थात पंचवीस हजार चारशे दहाची लेवल काही नंतर टच केलेली नाही, तर त्यामुळे थोडंसं आपण काय करू शकतो, इथे ती अपेक्षा ठेवू शकतो की एकदा ते टच होईल. पण ठीक आहे, आपल्याला बघायचंय म्हणजे खालच्या बाजूला सपोर्ट आहे, वर रेझिस्टन्स आणि वरच्या दिशेनं जाण्याची आपल्याला शक्यता वाटते. मग इथे काय होईल, इथे गेल्यावर सुद्धा रिव्हर्सल होईल, म्हणजे आता व्होलाटाईल मुवमेंट आहे. आता काय झालंय, थोडीशी तेजी झाली आहे, साईडवेज झालंय, कदाचित काय होईल, या साईडवेज झोन मधनं वर पण जाईल आणि परत नंतर मग खाली येईल. पंचवीस पाचशे ते पंचवीस सहाशे या रेंज मधनं कुठूनही खाली येऊ शकतं, पण ते खाली येताना काय करेल, आपल्याला इथे इथे काहीतरी आपल्याला एक चांगल्यापैकी प्राइस ऍक्शन दाखवेल आणि मग खाली येईल, बरोबर. जसं इथे बघा, इथे आपल्याला एक प्राइस ऍक्शन दिसली होती, ट्विझर टॉप पॅटर्न बनलाय, सेलिंग आलं, बरोबर. तर अशा प्रकारे इथे एम पॅटर्न बनेल, ट्विझर टॉप पॅटर्न बनेल, काही इनसाइड कॅन्डल बनेल, शूटिंग स्टार बनेल, काहीतरी प्राइस ऍक्शन इथे घडेल, तर कुठला तरी चार्ट पॅटर्न घडेल आणि मग खाली येईल. तर अशा प्रकारे आपल्याला सध्या विश्लेषण दिसते. त्यामुळे सध्या काय करणं आवश्यक आहे, सध्या आपल्याला छोटे छोटे ट्रेड घेणं आवश्यक आहे. ट्रेड घेतलाय आणि दिवसभर बसून राहिलोय किंवा ट्रेड घेतलाय दोन तीन दिवसासाठी घेतलाय, अशा प्रकारचे ट्रेड घेण्यासारखं आत्ता वातावरण नाहीये. आत्ता वातावरण कसं आहे, ट्रेड घेतला अर्ध्या तासात, पाऊण तासात, एक तासामध्ये त्याच्यामध्ये ट्रेड घेऊन त्यातनं प्रॉफिट घेऊन किंवा लॉस घेऊन त्यातनं बाहेर पडलं पाहिजे, तरच तुम्ही ह्या मार्केटमध्ये टिकू शकता, बरोबर. तर अशा प्रकारचं आत्ता झालेलं आहे. जेव्हा परत ट्रेंडिंग होईल तेव्हा तुम्हाला मी नक्की सांगेन. तर अशा प्रकारची मुवमेंट आहे. तर हे झालं निफ्टी विषयी. आता आपण जाऊया बँक निफ्टी विषयी. बँक निफ्टीमध्ये मात्र काय झालंय, बँक निफ्टीमध्ये आपल्याला दोन्ही लेवल व्यवस्थित झाल्या. आता ह्या लेवल मी काही लाईव्ह मार्केट सेशनमध्ये दिल्या नव्हत्या, ह्या वरच्या दिलेल्या होत्या, बरोबर, खालच्या दिल्या नव्हत्या. आता इथे काय झालंय बघा, खाली आलं, या लेवलच्या इथे टच झालं, इथून वर गेलं, वरच्या लेवललाही टच झालं आणि आता खाली येत आहे. ओके, आता उद्या काय होईल? उद्या आता आपल्याला बघावं लागेल की आता हा रेझिस्टन्स झोन पण घेतलाय, बरोबर. रेझिस्टन्स झोन मध्ये लेवल कुठली आहे? सत्तावन्न हजार एकशे पंचवीस ची लेवल आहे. वरची लेवल कुठली आहे? सत्तावन्न हजार चारशे पंधराची आहे. आणि बरोबर आपल्या रेझिस्टन्स झोनला टच करून ह्या कॅन्डलनं टच केलं, पुढचे थोडंसं वर गेलं आणि सेलिंग आलं. सेलिंग कुठपर्यंत आलं? तर सेलिंग बरोबर आपल्या सपोर्ट झोन पर्यंत आलं, बरोबर. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात येईल की म्हणजे आपण जर छोटं छोटं ट्रेड जी म्हणतोय मी, तर आपण इथे खाली आलेलो असताना जेव्हा ह्या सपोर्ट आपल्याला माहित नव्हता अर्थात, पण जर माहित असता तर इथे आपण बाय केलं तर आपण इथपर्यंत जाऊ शकलो असतो. इथून खाली येताना सुद्धा छोटा ट्रेड घेतला असता तर आपल्याला एक खाली बरोबर इथपर्यंत आलं, इथे सपोर्ट घेऊन थोडा बाउन्स झाला, परत खाली गेलं, परत वर आलं, म्हणजे आपल्याला ह्या लेवलपर्यंतचं टार्गेट घेता आलं असतं. तर अशा पद्धतीनं खालची लेवल कुठली आहे? ही छप्पन्न हजार आठशे पंच्याऐंशी ची लेवल आहे, छप्पन्न हजार आठशे पंच्याऐंशी. त्याच्या खालची लेवल कुठली आहे? छप्पन्न हजार सातशे पस्तीस ची लेवल आहे. हा सपोर्ट झोन आहे. वर काय आहे? सत्तावन्न हजार एकशे पंचवीस आणि सत्तावन्न हजार चारशे पंधरा हा रेझिस्टन्स झोन आहे. तर आपल्याला आता काय व्हायला पाहिजे? एक तर वरच्या दिशेनं चांगलं जायला पाहिजे किंवा खाली ब्रेक करून यायला पाहिजे, तर मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. दिसतंय का आपल्याला? इथनं आपण वर गेलो, थोडंसं खाली आलो, परत वर गेलो, थोडंसं खाली येतोय, परत एकदा वर जाऊ जायला पाहिजे असं मला वाटतंय. का ह्याचं कारण का? <clears throat> ह्याचं कारण ऑलरेडी इथे टच झालंय, म्हणजे आपलं काम खरं तर झालंय, मग आता वर जायला पाहिजे असं का वाटतंय? याचं कारण असं आहे की निफ्टी आणि बँक निफ्टी हे इन सिंक चालणारे, म्हणजे एकाबरोबर एक चालणारे दोन इंडेक्स आहेत. निफ्टीनं अजून हे वरची लेवल टच नाही केली आहे, बँक निफ्टीनं केली असेल. मग काय होईल, जेव्हा निफ्टी परत टच करायला वर जाईल, नॅचरली बँक निफ्टी जाऊ शकतं. त्यामुळे मला थोडी शक्यता अशी वाटते की आणखीन एकदा वर किंमत जाऊ शकेल. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे बँक निफ्टीचं विश्लेषण झालं. आपण आता ह्याच्यापेक्षा जास्त डिटेल विश्लेषण उद्या लाईव्ह सेशनमध्ये करू, ओपनिंग कुठे होते आणि त्यानंतर कशा प्रकारे मुवमेंट होते. त्यानंतर सेन्सेक्स बघूया. सेन्सेक्स पण निफ्टी प्रमाणेच झालं. ओपनिंग नंतर खूपच साईडवेज झालं. आपण बघू शकतो की एका रेंजमध्येच आपण पूर्ण वेळ अडकून पडलो आणि या रेंजमधनं बाहेरच आलं नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये काहीच आपल्याला करता आलं नाही, बरोबर. एकदा खाली आलं होतं पण आणखीन एकदा खाली येणं आवश्यक होतं किंवा एकदा वर तरी टच होणं आवश्यक होतं. आता उद्या आधी वर टच होतंय का खाली टच होतंय त्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर मला असं वाटतंय की इथून वर गेलंय, थोडंसं खाली आलंय, परत वर जाईल असं मला वाटतंय. म्हणजे मला जर तुम्ही एक ट्रेंड विचारलात तर साईडवेज ट्रेंड दिसतोच आहे, पण जर ब्रेकआउट आलं तर थोडंसं खाली येऊन का असेना पण एकदा वर जाणार असं वाटतंय. आणि ही त्र्याऐंशी हजार पाचशे साठच्या आसपास असणारी ही जी लेवल आहे याच्या अगदी जवळ तरी जाईल, टच तरी करेल. ब्रेक झालं तर चांगलंच आहे, बरोबर. तर त्र्याऐंशी हजार पाचशे साठ आणि वर बघितलं तर त्र्याऐंशी हजार आठशे सत्तर असा रेझिस्टन्स झोन आहे, बरोबर. आणि खालच्या बाजूला सपोर्ट झोन कोणता आहे तर त्र्याऐंशी हजार एकशे पंचवीस आणि त्र्याऐंशी हजार दोनशे पासष्ट असा आपल्याला सपोर्ट झोन आहे. तर आता मी तुम्हाला क्लिअर कट सपोर्ट झोन दिलाय, रेझिस्टन्स झोन दिलाय, कशा पद्धतीनं कोणती दिशा धरून जाऊ शकतं मार्केट हे सांगितलंय. खाली येणार असेल तर या आसपास सपोर्ट घेईल, वर जाणार असेल तर ह्या दिशेनं जाऊ शकतं आणि मला दिशा वरचीच वाटतेय असं आत्ता मी तुम्हाला सांगतोय. पण आता ह्याच्यामध्ये जास्त काही टार्गेट किंवा खूप मोठं लगेचच आपल्याला हे मिळेल असं नाही, कारण आता अगदी छोटं अंतर राहिलेलं आहे. कदाचित गॅप अप इथे ओपन झालं, याला टच केलं, आपल्याला काय टार्गेट मिळणार, बरोबर. तर त्यामुळे थोडंसं थांबायला पाहिजे अशा वेळेला आणि मग मुवमेंटसाठी आपल्याला वाट बघायला पाहिजे. दररोज मार्केटमध्ये आपल्याला दररोजच्या दररोज ट्रेड मिळेलच किंवा चांगलं विश्लेषण करता येईलच असं सांगता येत नाही. तर हे झालं इंडेक्समधलं उद्यासाठीचं विश्लेषण. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण शेवटच्या भागाकडे आलोय आणि शेवटी जे सदस्य नवीन असतील त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील होण्यासाठी दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. पहिलं म्हणजे आपले व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकचे ग्रुप आहेत. व्हॉट्सअप, टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करा, त्याच्या ज्या लिंक आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्याचसोबत ॲप डाउनलोड करा. तुमच्याकडे जर अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइडचं ॲप डाउनलोड करा, तुमच्याकडे आयफोन असेल तर आय ओ एसचं ॲप डाउनलोड करा. दोन्ही ॲपच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तिथनं तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ह्या दोन गोष्टी केल्यात म्हणजे तुम्हाला काय होईल, आपले पुढचे सर्व अपडेट्स त्याच्यावर मिळत राहतील. आता थोडंसं तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी सांगतो. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण आपण तीन लेवलमध्ये देतो. पहिली लेवल आहे FreeCourse. नावावरूनच तुम्हाला कळलं असेल याच्यासाठी कुठलाही चार्जेस नाही. ह्याच्यामध्ये आपण काय काय घेतो ते थोडक्यात सांगतो, पण त्यापूर्वी दुसरी लेवल लक्षात घेऊया, ती म्हणजे प्रीमियम ग्रुपची. तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. पहिली लेवल जी आहे FreeCourse, ह्याच्यामध्ये आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर आजचं जे लाईव्ह मार्केट सेशन झालं, आठवड्यातनं तीन दिवस, सोमवार, बुधवार, शुक्रवार, जे लाईव्ह मार्केट सेशन असतं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे, ह्याच्यासाठी कुठलाही चार्जेस असत नाहीत. त्यानंतर ह्याचं नाव FreeCourse असं ठेवलंय, ह्याचं कारण ह्याच्या आतमध्ये तीन फ्री कोर्सेस आहेत. पहिला कोर्स जो आहे, तुम्ही अगदीच नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket पहिल्यापासून शिकायचं आहे तर ShareMarket starter course आहे. अतिशय उत्तम पद्धतीनं मराठीमध्ये सर्व कन्सेप्ट समजून सांगितलेले आहेत. तुम्हाला समजा त्या बेसिक सगळ्या कन्सेप्ट समजल्या, त्यानंतर तुम्हाला अनालिसिस करायला शिकायचं असेल तर आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा कोर्स अतिशय उत्तम बनलेला आहे.
कुठल्याही पेड कोर्समध्ये इतकं डिटेल शिकवलं जात नाही इतकं आपण फ्री कोर्समध्ये शिकवलेलं आहे. सर्व प्रकारचे आपल्याला जे इंडिकेटर आहेत जे आपण कॉमनली वापरतो त्याची सर्व माहिती कसे वापरायचे, त्याचा अर्थ काय, सगळं डिटेलमध्ये त्या कोर्समध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे पहिला स्टार्टर कोर्स आहे, सुरुवात केलीत, सुरुवात केल्यानंतर विश्लेषण करायला शिकायचं आहे, त्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. तुम्ही सुरुवात केली आहे, तुम्हाला कन्सेप्ट समजला आहे, टेक्निकल अनालिसिस करता येते, मग तुम्हाला प्रश्न होणार प्रश्न पडणार की आता मला ट्रेडर कसं व्हायचं, तर तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी असतात सर्व गोष्टींची माहिती सांगितलेली आहे. अशा पाच सर्व्हिसेस आपण सध्या फ्री कोर्सच्या माध्यमातून उपलब्ध करून देतोय. तुम्हाला समजा ह्या सर्व्हिसेस आवडल्या तर तुम्ही पुढे विचार काय करू शकता की प्रीमियम ग्रुप जॉईन करण्याचा. प्रीमियम ग्रुपमध्ये आपल्याला ॲपमधनं प्रीमियम ग्रुप जॉईन करू शकता, एक वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती पाठवली जाईल. FreeCourse विषयी सुद्धा अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज पाठवून द्या ह्या नंबरवर. ओके, तुम्हाला फ्री कोर्सची सुद्धा सर्व माहिती सांगितली जाईल. तुम्हाला जर पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे आहे तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी सर्व जे आपले कोर्सेस आहेत त्यांची माहिती पाठवली जाईल आणि त्या कोर्सेसची ॲडमिशन आपण आता ॲपमध्येच घेऊ शकतो. म्हणजे तुम्हाला फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप ॲपमध्ये उपलब्ध आहे, पेड कोर्सेस तुम्हाला ॲपमध्येच उपलब्ध आहेत. म्हणजे सर्व सर्व्हिसेस आपल्या ॲपमध्ये आता उपलब्ध आहेत. हा जो नवीन आत्मा कोर्स आहे त्याची आत्ता सुरुवातीलाच माहिती सांगितली, त्याची पहिल्या बॅचसाठी ॲडमिशन चालू झालेले आहेत. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी नवीन सदस्यांसाठी अधिक माहिती. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेले आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज मी हे विश्लेषणाचे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा. बघून झाल्यानंतर तो कसा होता, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.